नाशिक जिल्ह्यातील कळवणसह बागलाण, सुरगाणा, पेठ, दिंडोरी आदी तालुक्यात आदिवासी बांधवांचं श्रद्धास्थान म्हणून परिचित असलेल्या डोंगऱ्यादेव उत्सवाला भक्तिपूर्ण वातावरणात प्रारंभ झालाय. मार्गशीर्ष पौर्णिमेला या उत्सवाची सांगता होणार आहे. वनसंपत्तीचं संरक्षण, चांगल्या पिकांसाठी समाजात कौटुंबिक आणि सामाजिक सलोख्याचं वातावरण राहावं यासाठी आदिवासी बांधवांमध्ये डोंगरादेव उत्सव साजरा करण्याची परंपरा आहे. गोल रिंगण करून अखंड दिवा प्रज्वलित करून नागली, भात, फळ, धान्य प्रतिरूपात ठेवून फुल झाडांबरोबरच ऊस, अंबाडी, झेंडूचं झाड चहूबाजूंनी ठेवण्यात येतं. त्याभोवती बसून रात्रभर जागरण करण्यात येतं. यावेळी डोंगरा देवीची कथा वाचन, भावगीतं, पावरीच्या तालावर नृत्य केलं जातं. या उत्सवाची मार्गशीर्ष पौर्णिमेला सांगता होणार असून या दिवशी पर्यावरणातील गुहेमध्ये माऊल्या जातात. त्याआधी गुहेतील जागा स्वच्छ करून गायीच्या शेणानं सारून पूजाविधी करून तुपाचा दिवा लावण्यात येतो. नागली, तांदूळ, गव्हाच्या पिठाचा दिवा लावून फळांची मांडणी करण्यात येते. भूतलावरील वनस्पती, प्राणीजात यांचं संरक्षण संवर्धन व्हावं, मानवजातीचं कल्याण व्हावं यासाठी डोंगरा देवाचं पूजन करण्यात येत आहे.